नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमध्ये नवमीच्या दिवशी होम हवन केले जाते. नवरात्रीच्या पूजा नवमीच्या हवनाशिवाय पूर्ण होत नाही असे का मानतात? घरी हवन करताना काय करायला हवे, चला जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. नवरात्रीचे पावन पर्व सुरू आहे. नवरात्रीमधील नवमीच्या दिवशी हवन केले जाते. नवरात्रीतील नवमीच्या दिवशी हवन केलं जातं. नवरात्रीची पूजा महानवमीच्या हवनाशिवाय पूर्ण होत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नवमीला हवन का करतात? चला तर हव हवनाचे धार्मिक महत्त्व, हवन करण्याची सोपी पद्धत आणि त्यासाठी लागणारे आवश्यक सामग्रीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. यामुळे तुम्ही नऊ दिवसांची साधना सफलतापूर्वक संपन्न होईल. हवनाचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊयात. पहिल्यांदा शारदीय नवरात्रीचे पर्व आता सुरू झाले आहे आणि नवव्या दिवशी नवमी साजरी केली जाते. यंदा नवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा नवरात्र साधनेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. नऊ दिवस दुर्गा मातेची कठीण उपासना आणि व्रतानंतर महानवमीच्या दिवशी हवन करण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार हे हवन केलं नाही तर नवरात्रीची पूजा आणि व्रत अपूर्ण मानले जाते आणि साधकाला साधनेने साधनेचे पूर्ण फळ मिळत नाही. होम हवन पवित्र अनुष्ठान. होम हवन हे एक पवित्र अनुष्ठान असून याद्वारे देवी देवतांचे पूजन केले जाते. त्याचबरोबर हवन हव हवनाने जवळपासच्या वातावरणाची शुद्धी होते. हवन हे नऊ दिवसांची भक्ती आणि संकल्पाच्या पूर्णाहुतीचे प्रतीक आहे, ज्यामुळे माता दुर्गा प्रसन्न होऊन साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. हवनाचे धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात अग्निदेवाला मुख्य देवता असे मानले आहे. अग्निमुख वै देवा. धार्मिक मान्यतेनुसार हवामाना हवामान हवनादरम्यान पवित्र अग्नीत दिलेली आहुती, तूप, हवन सामुग्री इत्यादी थेट देवी देवतापर्यंत पोहोचते. महानवमीला केलेले हवन म्हणजे नऊ दिवसांच्या साधनेत काही त्रुटी राहिली असेल तर क्षमायाचना करणे आणि देवीची प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक माध्यम असते. यामुळे दुर्गा माता प्रसन्न होते आणि पूर्ण वर्षभर तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी राहते असे मानले जाते. वातावरणाची शुद्धी आणि सकारात्मक ऊर्जा. आता तुम्ही हवनामध्ये काय काय वापरताल? हवनात आंब्याच्या झाडाचे लाकूड, कापूर, तूप आणि विविध प्रकारची हवनाची सामग्री वापरली जाते. या सर्व गोष्टी वापरल्या के गोष्टींचा वापर केला जातो. या सर्व सामग्री अग्नी अग्नीच्या संपर्कात आल्यानंतर जो धूर उत्पन्न होतो तो वातावरणातील हानिकारक बॅक्टेरिया आणि व्हायरसला नष्ट करतो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होतो. घरात सुख शांती परस पसरते आणि संपर्क प्रसन्न वातावरणाची निर्मिती होते.
आता हवनासाठी आवश्यक सामग्री पाहून घेऊयात. घरात सोप्या पद्धतीने हवन करण्यासाठी काही सामग्रीची आवश्यकता असते. यात एक छोटे हवनकुंड, आंब्याच्या झाडाचे लाकूड, गाईचे शुद्ध तूप, कापूर, अक्षता, हवन सामग्री, जवस, काळे तीळ, तांदूळ, साखर वगैरेचे मिश्रण आणि सुक्या खोबऱ्याच्या गोळ्याची गरज असते. पूजा सुरू सुरू करण्यापूर्वी या सर्व वस्तू एका जागी जमा करून ठेवाव्यात. हवनाची सोपी पद्धत. सर्वात आधी स्वच्छ जागेवर हवनकुंडाची स्थापना करा. आंब्याच्या झाडाची लाकडे हवनकुंडात व्यवस्थित रचा आणि कापराच्या मदतीने अग्नी प्रज्वलित करा. यानंतर गणपती आणि नवग्रहांचे स्मरण करून अग्नीत तुपाची आहुती द्या. आता ओम ये श्री शुक्ला चामुंडेचे विश्व स्वाहा या दुर्गा मातेचा नवार्ण मंत्राचा जप करताना तूप आणि हवन सामुग्रीची आहुती द्या. शेवटी सुक्या खोबऱ्याला खोबऱ्याच्या गोळ्याचा छ छेद करून तो तुपाने पूर्ण भरा आणि त्याची पूर्णाहुती द्या. यानंतर आरती आणि क्षमायाचना करा. अशा प्रकारे तुम्ही हवन करून तुमची मनोकामना, इच्छा व तुम्ही उपवासाचे यथाप्राप्ती करू शकता. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.